मित्रांनो नमस्कार, मी वाहक सच्चिदानंद पुरी, कळंब आगार. वेळोवेळी केलेल्या आंदोलनाची सरकारने दखल घेतलेली नाही. एकूण 16 मागण्या मान्य झाल्या, त्याच्यामध्ये सातवा वेतन आयोग प्रामुख्याने तिसऱ्या नंबर मागणीला आहे आणि 3 महिन्यात एसटी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येईल असं त्यांनी आपल्याला सांगितलं होतं सरकारने. परंतु तत्कालीन सरकारनेही दिलं नाही आणि त्यावेळी जे विरोधी पक्षात सरकार, विरोधी पक्षातला जो जे काय आजचं सरकार आहे त्यांनी पण आपल्याला आज त्यांचं सरकार असताना दिलं नाही. या वरील कारणामुळं आणि 124 कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्यामुळं मी हे पाऊल उचललेलं आहे मित्रांनो. तरी माझी तुम्हा सर्व महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण कालचा दिवस वाट बघितली, आजचा दिवस वाट बघू, उद्या परत एक दिवस वाट बघू आणि 30 तारखेला तर रविवार आहे, सुट्टी आहे. 1 जुलैपासून तुम्ही सर्वांनी परत एकदा संघटना विरुद्ध सर्वांनी एकजूट व्हायचं आहे. त्याच्यामध्ये संघटना बी आल्या तरी चालतील, परंतु कुणाचा कुठला झेंडा किंवा कुठलं काही चालणार नाही मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी तुमची एकी दाखवा. या ठिकाणी 23 तारखेला, 22 तारखेला मित्रांनो मला जवळजवळ 7 सलाईन चढविल ते मित्रांनो. ह्या सततच्या मानसिक टेन्शनमुळे झोप येत नाही या आपल्या कारणामुळं, त्याच्यामुळं मला अशक्तपणा आला होता, जेवण जात नाही, त्यामुळं मला 7 सलाईन चढवलेले असताना देखील मी दिनांक 23, 24, 25 ह्या 3 दिवसात काहीच अन्न खाल्लं नाही, का तर मला टावरवर यायचं म्हणून. त्यामुळं मित्रांनो आज या अन्नत्याग आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे मित्रांनो. तर ह्या चौथ्या दिवसाची तुम्ही दखल घ्यायची आहे. तुमच्या सर्वांच्या एकजुटीच्या दर्शनातून माझ्या जीवन मरणाचं भविष्य समजणार आहे मित्रांनो. तुम्ही जेवढ्या तुमची एकजूट करायला वेळ लावचाल तेवढं मला 280 फुटाहून खाली उतरायला अवघड होणार आहे मित्रांनो, कारण की मी आज चौथा दिवस टोटल अन्नत्याग आमरण उपोषण करीत आहे. त्यामुळं सर्वांनी माझ्या परिवाराची, माझ्या नातेवाईकांची काळजी घ्या, त्यांचं भवितव्य बघा. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एक व्हायची गरज आहे. आणि जर का सरकार 30 तारखे म्हणजे उद्यापर्यंत जर काही निर्णय घेत नसेल आपल्या वेतन आयोगाबद्दल तर 100% तुम्ही 1 तारखेपासून समस्त एसटी कर्मचाऱ्यांना बंदची हाक द्या मित्रांनो. काय नाही, आता ते सरकारला परवडण्यासारखं राहणार नाही. आपला संप झाला अयोग्य वेळेस, त्यावेळेस काय होतं माहिती आहे का मित्रांनो, त्यावेळेस कोविड होता, सगळ्या आस्थापना, सगळे कार्यालय, सगळ्या शाळा बंद होत्या म्हणून त्यांना जमलं आहे. परंतु आता सरकारला आपला बंद झेपणार नाही. का झेपणार नाही तर त्या ठिकाणी सरकार सरकारनं अमृत योजना आणली. आज सगळे वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक 75च्या वर्षे घराबाहेर निघाले, तुडुंब गाड्या भरून वाढत आहेत. महिला सन्मान योजना आणली, 50% त्याच्यामध्ये त्यांना कन्सेशन आहे. आज तुडुंब गाड्या व्हायला लागल्यात मित्रांनो. ज्या ठिकाणी 40ची अपेक्षा आहे त्या ठिकाणी आज 100 प्रवासी गाडीमध्ये प्रवास करतात. त्यामुळं वेगवेगळ्या योजना आहेत, आणखी 36 योजना आहेत सगळ्या आपल्या ह्याच्यामध्ये. तर त्यामुळं मित्रांनो आता सरकारला आपण आषाढी वारी आहे परत, ह्या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी तुम्ही याचा चिंतन करा आणि त्या आलेल्या संधीचा आणि आलेल्या वेळेचा योग्य वापर करा मित्रांनो. त्या या ठिकाणी आजची ही आपली करो या मरोची परिस्थिती आहे. आपल्याला ही शेवटची संधी आहे असं समजा, कारण इथून पुढे तुमचा वाली कोणी राहणार नाही मित्रांनो. त्यामुळं सर्वांनी एकजूट व्हा आणि 1 तारखेला मी सांगितल्याप्रमाणे निर्णय घ्या मित्रांनो. सरकारला 100% ST कर्मचाऱ्यांचा विचार करावा लागेल, हक्काचा वेतन आयोग त्यांना आपल्या पदरात पाडून द्यावा लागेल मित्रांनो. आणि जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी आवाहन करतोय की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जोपर्यंत ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू केला याचा शासन निर्णय काढीत नाहीत तोपर्यंत सच्चिदानंद पुरी मध्यवर्ती BSNL tower या ठिकाणाहून खाली उतरणार नाही, तसंच आंदोलन मरणोपरांत चालू ठेवील हे मी त्यांना या व्हिडिओद्वारे सांगतोय. परंतु मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री लवकरात लवकर ST कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न निकाली काढून शासन निर्णय काढतील आणि कर्मचाऱ्यांना गुड न्यूज देतील. परत एकदा माझ्या सहकारी मित्रांना विनंती आहे की सर्वांनी माझी कुणीही काळजी करू नये, माझी तपश्चर्या व्यर्थ जाणार नाही हे मला विश्वास आहे आणि तुम्ही सर्व माझ्यासोबत आहे याचा मला अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय शिवराय.